FM 101.4 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात Municipal Wireless Network याविषयी. महानगरपालिका क्षेत्रात सार्वजनिक ठिकाणी बिनतारी इंटरनेट जाळे निर्माण करून नागरिकांना मोफत इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देणे यालाच Municipal Wireless Network असे म्हणतात. अमेरिकेसह इतर प्रगत देशांत सबवे, रेल्वे स्टेशन, बस स्थानकं, धावती वाहनं, वाचनालयं, दवाखाने, विद्यापीठं, चौका-चौकात आणि अगदी सगळीकडे वायफाय इंटरनेट उपलब्ध असतं. तेथील नागरिक मोफत इंटरनेट असलेल्या रेस्टॉरंटमध्ये जेवण घेणं पसंत करतात. व्हर्च्युअल जगात वावरणारा तरुण वर्ग कॉफी पिण्यासाठी स्टारबक्स आणि पिझ्झा बर्गर खाण्यासाठी मॅकडोनाल्डमध्ये गर्दी करताना दिसतो. मोफत वायफाय इंटरनेट ही स्टारबक्स आणि मॅकडोनाल्ड सारख्या खाजगी ब्रँडची एक यशस्वी व्यवसाय नीतीच ठरली आहे. मोफत व्यावसायिकांच्या उत्पन्नात कमालीची वाढ झाल्याचं निदर्शनास आलं आहे. एका सर्वेक्षणात 62% व्यावसायिकांनी सांगितलं की वायफाय क्षेत्र असलेल्या ठिकाणी त्यांचे ग्राहक अधिक वेळ घालवतात आणि 50% व्यावसायिकांनी सांगितलं की त्यांचे ग्राहक मोफत इंटरनेट सुविधा सुरू केल्यापासून अधिक खर्च करू लागलेले आहेत. अधिकाधिक ग्राहकांना आकर्षित करणं, अधिभार मूल्य आकारणं आणि संलग्न उत्पादन सुविधा विक्री यातून अनेक हुशार व्यावसायिक नफा मिळवत आहेत. नागरिकांची मागणी आणि खाजगी सेवा पुरवठादारांचे हे कौशल्य लक्षात घेता अनेक देशांच्या सरकारी यंत्रणा देखील म्युनिसिपल वायरलेस नेटवर्कचा गांभीर्याने विचार करू लागलेले आहेत. शहरभर वायफाय जाळे पसरवल्यानं नागरिक सरकारी सेवांचा जास्तीत जास्त वापर करतील, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वापरतील, रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील, नवसंशोधन वाढीस लागेल, पर्यटन व्यवसायास चालना मिळेल, शहराची महत्त्वाची स्थळं, वास्तू, संग्रहालयं, सार्वजनिक प्रेक्षणीय ठिकाणं, शहरात कधी कोठे काय घडते याबद्दलच्या माहिती, वाहतूक दर, वेळापत्रक, बँक, ATM तसेच दवाखाने, शाळा, महाविद्यालय, बाजारपेठा, जवळचे मॉल्स, नाट्यगृह आणि इतर कितीतरी महत्त्वाच्या माहितीपर आणि मनोरंजनात्मक माहिती तसेच घटना स्थानिकांना आपण अवगत करून देऊ शकतो. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांसाठी प्रत्यक्षदर्शी माहिती मिळवण्याचा तो एक सुखद अनुभव तर ठरतोच, शिवाय शहरी सामाजिक, बौद्धिक आणि आर्थिक विकास वाढीस लागतो. शहराचा सर्वांगीण विकास आराखडा बनवताना अधिकतम माहिती महत्त्वाची असते. अशा वेळी म्युनिसिपल वायरलेस इंटरनेटच्या माध्यमातून उपलब्ध डेटाचे विश्लेषण करून नागरिकांच्या हिताच्या योजना बनवण्यास मदत होईल.
अनेक शहरं वायफाय सिटी असं स्वतःचं वैशिष्ट्य म्हणजेच ब्रँड दाखवून देश विदेशातून गुंतवणूक आकर्षित करत आहेत. म्युनिसिपल वायरलेस इंटरनेटमुळं प्रशासनाचा जनसंवाद तर वाढेलच, शिवाय जाहिरात आणि बिग डेटाच्या माध्यमातून महापालिकेला उत्पन्नाचे नवीन साधन देखील निर्माण होईल.